आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा पुन्हा खून मालेगाव कॅम्प येथे खून कॅम्पातील सोमवार बाजार व्यापारी संकुल बनला नशडींचा अड्डा बघा काय आहे प्रकरण फक्त रयतराजी न्यूजवर मालेगाव मालेगाव कॅम्प येथील सोमवार बाजार व्यापारी संकुलात एका अंदाजे साठ ते पासष्ट वर्ष वयोवृद्धाचा दगडाने ठेचून खून करण्यात आल्याचा प्राथमिकदर्शी अंदाज आहे सदर या इस्माचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मालेगाव सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला आहे घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती पोलीस उपविभागीय अधिकारी सूरजकुमार गुंजाळ कॅम्प पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी कर्मचारी पोहोचले होते हे सोमवार बाजारातील व्यापारी संकुल म्हणजे नशा करणाऱ्यांचा अड्डा बनला असल्याचे परिसरातील नागरिकांनी सांगितले या ठिकाणी दररोज सायंकाळी रात्रीच्या वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे नशा करणारे येत असल्याने या परिसरातील किंवा या रस्त्याने ये जा करणाऱ्या महिला या स्वतःला असुरक्षित समजत असून पोलीस व महानगरपालिका प्रशासनाने यावर लक्ष घालण्याचे त्यांनी सांगितले आहे मनपाने हे संकुल एकतर तोडून टाकावे नाहीतर लिलाव झाल्यानंतर देखील हे भाजीपाला ओटे अद्यापही सुरू न झाल्याने येथील नागरिकांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे आणि येणारा नवरात्रीचा सण उत्सव बघता पोलीस प्रशासनाने या ठिकाणी रात्रीच्या वेळी गस्त घालून या नशेडींचा बंदोबस्त करण्याची मागणी येथील महिलांनी केली आहे आणि या ठिकाणी जसे मार्केट तयार खूप पण जसं ते मार्केट सुरू तर झालंच नाही आहे परंतु असं देडाच एकदम बंगार पडलेले आहेत त्यामुळे तिथे रात्री दहा वाजेनंतर आठ वाजेनंतर दारू पिणारे लोक नशा करणारे लोक येऊन बसतात त्यामुळे आमच्यासारख्या लेडीजला जर रात्री काही खाली उतरून एखादा दुकानातून एखादी इमर्जन्सी वस्तू आणायला जायचं असेल तर तीसुद्धा भीती वाटते की या इथून क्रॉस करायचं की नाही करायचं आता पुढे नवरात्रीचे दिवस आहेत मंदिरात जातो माणूस दांडिया खेळायला जातो तर अशाच मध्ये मिळतो खेळतो इथे खे, जर बसलेले असते तर मग स्त्री स्त्रियांसाठी तर मी इथल्या सगळ्या स्त्रियांना लाज पण वाटते आणि भीती पण वाटते तिकडून क्रॉस करायची महानगरपालिकेने हे संकुल बांधलेले किती वर्ष झाले असतील असंच पडून दिले बांधकाम होतं बर सुरू होतं ते भरपूर आता ते वीस वर्षापूर्वी ते सुरू झाले होते पण स्टे आल्यामुळे ते काम पुढे झालेलं नाही आणि आता काही त्यांनी पुढचे पुढचे गाळे फक्त चांगले करून बांधून सुरू करून दिले जो हा मधला पट्टा आहे तो पूर्णपणे सोडून दिलेला आहे एक तर ते बंद केलं पाहिजे एक तर महानगरपालिकेने चालू केलं पाहिजे नाही तर मग ज्या जो हा एरिया सुरू नाही तिथे पूर्णपणे कंपाऊंड बांधून एक रात्रीचा सिक्युरिटी गार्ड दिला पाहिजे सीसीटीव्ही कॅमेरे पाहिजे की जेणेकरून आज एक गरीब म्हाताऱ्या व्यक्तीची एवढी हत्या झाली म्हणजे फार मोठी गोष्ट झालेली गोरी सगळ्या काही अनुचित प्रकार या भागात घडू नये आणि सगळे रहिवासी या ठिकाणी रहिवाशांच्या सुरक्षिततेचा सुद्धा आता प्रश्न निर्माण झालेला आहे या ठिकाणी